रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
म्हणतात ना, आपण ठरवलं की या जगात अशक्य काहीच नसतं. असंच काही एका मेंढपाळाच्या मुलाच्या बाबतीत घडलंय. एवढंच नव्हे तर याची चर्चा सर्व महाराष्ट्रभर होते. काय आहे ही घटना, पाहूयात आपण. यमगे, तालुका कागल या छोट्याशा गावात बिरदेव सिद्धाप्पा डोणे या मेंढपाळ कुटुंबात जन्मलेल्या एका तरुणाने जे साध्य केलंय ते खरंच असामान्य आहे. मेंढ्यांच्या पालावर राहूनही त्या तरुणाने यू पी एस सी परीक्षेत पाचशे एक्कावन्नावा रँक मिळवलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रातील तरुणांच्या मनात एक नवा विश्वास जागवलाय. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील मेंढपाळाचा पोरगा I P S झाला. दोन खोलीच्या घरात जागा नसल्याने व्हरांड्यात अभ्यास करायचा. जिकडे शेळ्या मेंढ्या घेऊन जाईल तिकडे अभ्यास करायचा. निकाल आला त्यावेळी बिरदेव शेळ्या चारत होता. आई वडिलांच्या जीवनाचं सोनं केलं भावाने. ही केवळ एक यशोगाथा नाही, तर आत्मविश्वास, मेहनत आणि जिद्दीची एक जिवंत प्रेरणा आहे. जीवनातील संघर्षावर मात करत खडतर परिस्थितीतही मोठं स्वप्न पाहण्याची आणि ते सत्यात उतरवण्याची ताकद या युवकाने दाखवून दिले. बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांनी सिद्ध केले की परिस्थिती कोणतीही असो, स्वप्न मोठी असतील तर त्याच्यामागे धावण्याचं बळ स्वतःच निर्माण करावं लागतं. आज बिरदेव डोणेचं संपूर्ण महाराष्ट्रात कौतुक होतंय. Bureau report, seven star news.